गेलेली बघून बघून बघून
शिळी एक चुकली होती सकाळ धरून, तिला बघून बघून कटाळा आला. ती आताशी गावली शिळी.
तीच कुणा मनाने आली.
हा, ह्याच्यात शिरली. या माणसाचं ऑपरेशन लय मोठं झालं असं, कुठं मुंबईला पुण्याला न्यावं लागलं असतं, मग ह्याला बरंच काय फोटो काढावं लागलं असतं, काय नाही ते करावं लागलं असतं. इथं तसं काय नाही, इथं अनुभवामुळं चाललंय काय. हा बघा ना किती पूजा. हा बघा आता इथं काय झालंय बघा, तिच्या मांडीला कशी गाठ झाली. म्हणजे मुक जनावर आहे, त्यांनी किती वनवास काढायचे, शिरला दुःख झाली तिची. आता याचं ऑपरेशन करायचे, काय ऑपरेशन, कारण अगं सुजलं हे भाग आकाशीचा. आता हिचं ऑपरेशन करायचंय, तर तुम्हाला दाखवतो ऑपरेशन करून नका. बिलेट आहे आता ते माझ्या. हा बघा आता ऑपरेशन कसं आहे. हो का असा डॉक्टर हा घे जवळ, हो का असा डॉक्टर करतो बघा. हो का आता हे बिलेट ठेवलंय ना बघा, हे पू हे बघा, हे बघा पू बघा. म्हणजे कसं काय आता हे माणूस म्हणा जनावर म्हणा कसं काय जगल, ह्यातलं जर अनुभव जर नसेल ते कसं काय होणार बघा हे पू. तर जनावरातला पण म्हणजे अनुभवच पाहिजे. आमच्या आजोबांच्याने हे दाखवलं तेव्हा आम्ही आज हे जनावरातलं डॉक्टर झालोय म्हणायचं. काय हे पू बघा, म्हणजे पावशेर पू झाला म्हणायचं. किती पावशेर हे बघा. म्हणजे मुख्य जनावरांनी काय करायचं आता, डॉक्टर बशी जर नेलं असतं तर डॉक्टर कुठं बिचारा आता कर्जतला असेल, आम्हाला गाडी गोड नाही न्यायला त्यांच्यापर्यंत. आमच्याकडे काही सुविधा नसल्यामुळे काय करणार आम्ही. हा बघा ना किती हे वनवास त्यांनी जनावरांनी सुद्धा बघायचं.
कुठून
ठीक आहे.
नाही नाही हेच ना दाबर.
हे काय दाबतोय.
वा.
आता हे समजा हातानेच चाललंय, हे ऑपरेशनची चाललंय ना हाताने, हातात काय मोजे नाही काय नाही. पण हे झाल्याच्या नंतर साबण बिबन लावून हात धुणार मी.
पण बघा ही काय परिस्थिती आहे जनावरांची. हे आता हे माणूस कुठं न्यावं लागला असं पार चला. ह्यो काय बारीक पू आहे का? एकदम पावशेर पू ना. याचं किती कॅमेरा काढावं लागलं असतं, फोटो किती काढावं लागलं असतं, याला काय काय करावं लागलं असतं. आता ह्या जर बाळू माझं पांढरा टाकलं ना धुवून की झालं बरं. ए पाणी आण रे वाईस. बघा आता हे कसं काय ऑपरेशन आहे. आता थोडा टाइम ह्या धुवून टाकतो. पाणी आणाय कोण आणते पाणी वाईस? हा ना ना आता जरा उभं करतो त्याला. सोड राव. हे बघ आता हे मोठं ऑपरेशन झालं तिथं बरं का, ऑपरेशन मोठं झालं. इथं काय झालं, माझी माणसं कमी येत, त्याला माणूस लागतो या. डॉक्टर म्हणजे कसं आता डॉक्टरच्या घरात लय ऑपरेशन करणारे माणसं आहेत. आता इथं कोणच नाही, एक पोर आणि एक पोरदा राहिलाय. माणसं जरा गावाला गेलं ते या. इथं कोण राहिलंच नाही माणसं आता. बरं का, गावात गेले ते माणसं. तर आता काय करतो, आता सोडतो जरा आणि नंतर मोठ्या पाण्यात गेला जरा धुवून टाकतो तिला, कारण हाताखाली द्यायला पाणी द्यायला माणूस नाही. सोडा बा.
करू का?
लोक आता धुतो या गाणे ना जरा धुवून टाकतो. आता वाळल्याच्या नंतर जरा पांढरा टाकतो म्हणजे हळूहळू होत. हे बघा,
होतं का?
हा, थोडं थोडं होत. हे बघा पू, अजून पू आहे बघा, किती गाण आहे बघा ना. ऑपरेशन किती मोठं झाले, जवळजवळ म्हणजे 5-6 टाकं पडतील असली, 6-7 टाकं पडतील. होत बाय पाणी होत. एवढं मोठं ऑपरेशन झालंय बघा. आता धुवून बिवून जरा स्वच्छ झालं काम. आता त्याला माझा हळद आणि पांढरा टाकतो आणि जरा इंजेक्शन मारतो म्हणजे बघा. काय झालंय मिठीला? स्वयंपाक चाललाय का?
काय भाकरी चालली ताई, त्यासोबत वांग्याची भाजी केली.
बराच टाइम झाला ना पण. बरं का?
वांग्याची भाजी केली आहे.
बरं, वांग्याची भाजी होई.
आता ती वांग्याची म्हणलं सुकी केली, आता बाजरीची भाकर, दही भात.
दही दही पण आहे वाटते का?
आता हे दिवसभर झालं आता हे जेवण, संध्याकाळी
भात पण केला वाटतं.
इथं भात केलाय. संध्याकाळी आता 9 वाजते ना परत जेवण.
भाकर भारी बरं का बाजरी, अशीच बाजरी कडक भाकर पाहिजे बरं का?
9 वाजते ना.
झाल्या 9 वाजून गेली हा. आता बकरी उठवायची.
नाही, संध्याकाळी 9 वाजतील आता जेवण खाऊन जेवायला.
संध्याकाळी वाजताल 9 जेवायला, पण आता ही उन्हाची बकरी आता न्यावं लागतात चरायला.
भाकर जेवण खाऊन जायचं आता दिवसभर रानात. संध्याकाळी 9 वाजता आल्यावर परत जेवण दे.
आज काय त्यांना व्हायचं, हरीला पण नाही नेली बकऱ्यांना, नाश्ता दिलाच नाही आज, कारण एवढ्या वेळात काय राहिलंच नाही चरायला.
नुसत्या भाताने एखाद्या दिवस भातच खाऊन जायला लागतो.
या टायमाला काय दळण बिळण नसते, लाईट नसते, मग आपले भाताबरोबरच खायचं.
भाताने काय दम निघतोय माणसाला.
आता याला ताक म्हणतात, इरजण पण म्हणतात आणि दही पण म्हणतात.
भाकर भात असल्यावर दोन्ही दिवसभर दम निघतो.
बरं हे का आता उन्हात सारा स्वयंपाक चाललाय.
रानात वागवतो, बाटली वागवायची का भाकर वागवायची का पाणी वागवायचं.
सावली ठोकाय पाहिजे होती. ते उन्हात कसं रे काय जेवायचं बाबा आता?
तिथं बांधाय पाहिजे आहे ना ठोकली लय जर
होय अर्जुन, अरे उन्हात कसं काय जेवायचं, काय ऊन लागते बाबा हे?
हा.
गट ठोकली काय तिथं बांधाय पाहिजे काहीतरी मग जेवण जेवण.
आबा गेला वाटतं बकरीचा केस कापायला. रात्री त्या बकरी कातारे त्या त्या झाडात
एक शिळी सकाळ धरून खालती मळ्यात बघितली, वरती बघितली, मकाचं जाऊन
लय फिरलो लय फिरलो लय फिरलो. पुढे आली काय बकरी पण चराय पळतात या.
उठल्यापासून अशा शिळीला तिकडं भारी बसलो, गोडी बघित बसलं.
हा
गोडी राती बांधाय नव्हती आणली. काय ऊन तरी काय साधं लागते
लय ऊन लागतंय, लय ऊन लागतंय.
नुसता उन्हाने थर निघाना थर. बकरी बसाना दवाई नेली नाही फिरवायची.
फिरवाय नाही ह्याच्यात ना,
फिरवाय नेल्या बसते तर शांत.
काय सांगायचं रे अवघड आहे. काल एका मेंढीचं ऑपरेशन केलं या, केलं व्हायचं आता भंडारा टाकायचं.
आज एक मिनिट येईल ना, दोन कोकरे झाले ते.
चला यार 2 मिनिट एक येईल या.
अर्जुनच्या मिंडीला दोन कोकरे झाले आबाच्या.
एक सकाळी उठल्या उठल्या एक मेंढी गेली ना बरं का, सावलीला बसले ते दोन झाले ते.
या या या.
एक माझी आणि एक बरं का, सकाळी दोन झाले ते. दिवस उगवल्यानंतर दोन्ही झाले दोन्ही पण.
हे एक अन ते एक.
हा
एकाच बकरी ना.
ह्या एका मेंढीला दोन झाले ते बरं का, एका मेंढीला दोन झाले ते. ती काय कशी पेते ते बघा बरं का, कशी पेते ते. ए काय चाललंय तुमचं?
आमचं कालवण चाललंय बाया बटाट्याचं.
जा की पुढं.
गवार म्हणलं मोड अर्जुनला, आता अर्जुननी गवार नाही मोडली. होय अर्जुन, भात झालाय आता.
हो का, भात केलाय.
या आता बटाटा झाला शिजला की खाली उतरायचा आणि मग भाकरी करायच्या आणि मग जेवायचं.
इकडं बकऱ्याचे केस कापतात.
भाकरी केल्या होई?
नाही ना.
काल काय ऑपरेशन केलं होतं त्या मेंढीच्या पायाला, जी मोठी गाठ झाली ना, ते ऑपरेशन केलं. तिला आता भंडारा टाकतोय. तिला आता दुसरं काय औषध नाही. मोठं ऑपरेशन झालं, 5-6 टाक्याचं झालं ऑपरेशन, बरं का. 4-5 5-6 टाकं पडलं तर माणूस तर एवढे ऑपरेशन तर म्हणजे उठलंच नसतं आणि 2-3 लाख रुपये सुद्धा गेलं असतं त्याचं. पण इथं तसं काय नाही, हाताने ऑपरेशन केलं हे 5-6 टाक्याचं. बरेचच म्हणजे तिला जवळजवळ पावशेर तिच्या मांडीतून घाण निघली भरपूर.
काय झालं तिथं?
तिला अशी गाठ झाली ती, जसं काय का तिला आवाळ होता आवाळ, अशी तिला पायाला तिच्या गाठ झाली ती. तिथं काल ह्याच टायमाला तिचं ऑपरेशन केलं. तिला आता भंडार फक्त बाळूमामाचं खंडोबाचं टाकलं.
माणसाचं काय झालं असतं? माणूस कुठं नाही लागला.
माणूस कुठं म्हणजे जवळजवळ 2-3 लाख रुपये घेतलं गेलं पण असतं आणि आठवडाभर ते दवाखान्यात राहिलं पण असतं. पण आता हे बघा, काल ऑपरेशन केलं, हे परवा दिवशी ना अख्खं मोकळं होणार, म्हणजे बरं होऊन जाणार त्याचं. पण जुना अनुभव असल्यामुळं बघा आता चालती पण ती
भंडारा भंडाराचा लय गुणी भंडारा.
तेव्हा का चालती. फक्त काय आता माशीवर ध्यान ठेवायचं, म्हणजे माशी नाही पडावं लागावं आणि जरा किड नाही व्हावं तर म्हणून त्याच्यावर आता लक्ष द्यायचं. पण ती 2 दिवस आता जशी आहे तशी होणार आता.